पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड

आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सांगोल्यात भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या शेतकरी मेळाव्यात आमदार बाबासाहेब देशमुख काय बोलतात याबाबत सांगोला शहर तालुक्यात मोठी उत्सुकता निर्माण झाली होती सांगोला नगरपालिका निवडणुकीत शेकाप भाजप आणि दीपक साळुंके समर्थकांनी एकत्र येत सांगोला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती मात्र या निवडणुकीतील आघाडीच्या मुद्द्यावरून सांगोला तालुक्यात शेकापचे मध्ये काही जण नाराज असल्याची चर्चा झाली होती तर डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही या निर्णयावर टीका केली होती तर दुसरीकडे शहरातील विकास कामांना गती मिळावी यासाठी राज्यात सत्तेत असलेल्या पक्षासोबत नागरिकांनी तडजोड असल्यानं असल्याचं स्पष्टीकरणही दिलं होतं मात्र शेकापामध्ये दोन गट दो पडली आहेत असं चित्र पुढे येऊ लागलं होतं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मेळाव्यात बोलताना पहा काय आमदार बाबासाहेब देशमुख पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना निवडणूक होती आणि शहराची निवडणूक रस्ते बांधणारे शहर चिंट तालुका चिंडीस आणि शहरातले सर्व पदाधिकारी यांच्या सोबत चर्चा करून तो घेतलेला निर्णय होता तुमच्या समोर मांडण ना हे मला गरजेचं वाटत म्हणून मी मान आज आपण मागच्या वर्षभरामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तीन चार अधिवेशन झाली आणि शिवाजीराने सांगितलं हे खरं कि माझ्यासारखे त्या विधीमंडळामध्ये दोनशे अठ्याऐंशी पैसे अष्ट्याहत्तर लोक पहिल्यांदा निवडून आलेले आमचे सहकारी आहेत आमच्या सर्वांची इच्छा असते की आम्हाला निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला त्या विधिमंडळामध्ये बोलण्याची संधी मिळाली आम्ही कायम भांडत असतो आणि विशेष करून आम्हाचा विचार

सन्मानीय जलसंपदा मंत्री विजय पाटील साहेब आणि सन्मानीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपल्याला विश्वास दिलाय की तुम्हाला जास्तीच पाच टीएमसी पाणी या तालुक्यामध्ये पुढच्या काही महिन्यांमध्ये मंजूर होणार आहे आणि या भागामध्ये जे काही वंचित क्षेत्र शेतीच्या पाण्यापासून राहिलेलं आहे ते वंचित क्षेत्र निश्चितपणे भविष्य काळामध्ये वंचित राहणार नाही

सदाच्या कुटुंबासाठी लागणारा जो भले बल आहे थर्मल आहे पद्धतीने पिकवाव्या याच्यासाठी धनू भाऊंनी एक संकल्पना मांडली की आपण गांडूळ समाजाचं बे या शेतकऱ्यांना लखी ब्रॉसच्या माध्यमातून देऊ करू याचं कारण आहे वाच्याससाठी काही दिवसांमध्ये भाऊंचे स्वतःचे कुतले कॅन्सरच्या उदर आजाराचं निधन झालं ज्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट असतो त्या कुटुंबाला त्या आजाराचं भर उठतं तर आपण सर्वांनी आपल्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट तयार म्हणे अगोदर हिच्याकडे शांत केलेले लक्ष देणं गरजेचं आहे आणि ज्या

माहितीचा पक्ष नाही तुम्ही तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा जपलेला चालले आहे आणि तुम्ही सांगा तोच सांगा निर्णय यावर घेत आलेला आहे आणि इथून पुढेही घेतला जाईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि जाता जाता एका गोष्टीचा खुलासा करणं खूप गरजेचं आहे

प्रेमामध्ये त्या असतो त्या प्रेमामध्ये संपर्ची सेवा सुद्धा असते पण जर कुणाचं ऐकून हे परिपूर्ण नातं अपूर्ण होऊन जाणार असेल तर त्या भूला स्वतःला घेराव धोराय हे मी सल्ला समजून घेण गरजेचं आहे इथून पुढचा या विज्ञाने कुठदार पाहतोय आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या जी जनाना काही दिवसांपासून त्यांना मी इशारा समजला त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगतोय वैयक्तिक काय टीका ता करायचे बाबासाहेब करा माझ कुटुंब माझी पत्नी माझी आई माझी बहीण माझे वहीण माझी आजी यांच्यावर जर कोणी खरच्या बातमीला जाऊन जर टीका केली तर बाबाहेब देशमुख अजिबात सौकार्याला राखून शेतकरी आमदार पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायचा जर कोणीच केलं तर मी गणपतराव देशमुख स्वर्गीय पसंद है शांत रहना हमें पसंद है शांत रहना इसे हमारी कमजोरी संसार करता यावा याच्यासाठी ये प्रश्न येतो आज जर कोण कुठं बैठका घेऊन कोण कुणाला फूस लावून जर कोण कारस्थान रचत असेल तर बाबासाहेब देशमुख एकटा खंबीर आहे

प्रयत्न केलेले काही सरोवर व्यवसाय चालले जातात याच्या त्या प्रशासकीय

Shedding and